गणपती बाप्पा मोरया. ग्रहगोचरावर आधारित 2026 सालाचं वृश्चिक राशीचं सामान्य राशी भविष्य आपण आता पाहणार आहोत, ज्यातून हे वर्ष तुमच्यासाठी कोणत्या सकारात्मक गोष्टी घेऊन येऊ शकतं याची माहिती मिळेल. 2026 हे वर्ष वृश्चिक राशीसाठी आतून मजबूत होऊन बाहेर स्थिर होण्याचं वर्ष आहे. हे वर्ष तुम्हाला शांतपणे पण ठामपणे सांगतं, आता तुझी दिशा बदलतीये. गेल्या काही काळात तुम्ही खूप काही सहन केलं. भावनिक ताण, अनिश्चितता, लोकांवरचा अतिविश्वास यामुळे मन खूप थकलं होतं. 2026 मध्ये ही अवस्था हळूहळू बदलेल. या वर्षात सर्वात आधी जाणवणारा बदल म्हणजे मनावर मिळणारा ताबा. आधी ज्या गोष्टी तुम्हाला अस्वस्थ करत होत्या त्या आता तुम्हाला तोडू शकत नाहीत. तुम्ही शांतपणे विचार करून निर्णय घ्यायला लागाल आणि त्यामुळे अनेक अडचणी टळतील. काम आणि करिअरच्या बाबतीत 2026 हे वर्ष वृश्चिक राशीसाठी स्थिर प्रगती देणारं आहे. मोठे झटके नाहीत, पण जे काम तुम्ही शांतपणे करत होता त्याचं फळ मिळायला लागेल. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर विश्वास ठेवला जाईल, महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळतील आणि तुमचं मत गांभीर्याने घेतलं जाईल. पैशांच्या बाबतीत हे वर्ष दिलासा देणारं आहे. अचानक मोठा फायदा नाही, पण आर्थिक सुरक्षिततेची भावना नक्की तयार होईल. जुने अडथळे, देणी किंवा अडकलेले व्यवहार हळूहळू सुटायला लागतील. पैशांबाबतचा ताण कमी होईल. घर आणि कुटुंबाबाबत 2026 मध्ये सकारात्मक बदल दिसतात. घरात शांतता वाढेल, जुने मतभेद कमी होतील आणि परस्पर समज वाढेल. काही लोकांसाठी घर बदल, रेनोव्हेशन किंवा घराशी संबंधित निर्णय पुढे येऊ शकतील. नात्यांच्या बाबतीत हे वर्ष वृश्चिक राशीसाठी खूप स्पष्ट करणारे आहे. जे नातं फक्त भावनेवर चाललं होतं ते टिकेलच असं नाही, पण जे नातं विश्वासावर उभं आहे ते अधिक मजबूत होईल. नात्यांमध्ये पारदर्शकता येईल आणि मनातली गोष्ट बोलता येईल. या वर्षात वृश्चिक राशीच्या लोकांना आत्मिक ताकद मिळेल. अध्यात्म, ध्यान, ज्ञान किंवा स्वतःला समजून घेणं याकडे ओढ वाढेल. यामुळे आतून एक स्थैर्य तयार होईल, जे बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नसेल. वर्षाच्या उत्तरार्धात तुम्हाला जाणवेल की तुमचं आयुष्य हळूहळू सावरलं आहे, मन शांत आहे, निर्णय स्पष्ट आहेत आणि पुढचा मार्ग दिसतोय. एकूणच सांगायचं तर 2026 हे वर्ष वृश्चिक राशीसाठी आत्मिक शांती, अधिक स्थिर प्रगती, अधिक विश्वासार्ह नाती देणारं आहे. हे वर्ष तुम्हाला सांगेल, आता मी स्वतःवर विश्वास ठेवतो. अशाच राशी भविष्यासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.